मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी अशी डोसाची रेसिपी, त्याचसोबतच चटणीसुद्धा. आणि आजची रेसिपीमध्ये मी तुम्हाला सर्वात बेसिकपासून सांगणार आहे की डोसा कसा बनवायचा, पीठ कसं भिजू घालायचं ते सुद्धा सांगणार आहे आणि प्रमाण किती कसं काय घ्यायचं ते सुद्धा सांगणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये कुठंही काहीही डाऊट आला तर मग की मला नक्की कमेंट सेक्शनवरती विचारा आणि व्हिडिओला पूर्ण बघा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकताय. आणि चला तर मग आजची ही रेसिपी पूर्ण बघूया.
आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेला आहे तांदूळ घेतले बघा. तर आता आपण भिजू घालणार आहे तांदूळ. तर ह्यानं आठ ग्लास घातलेला आहे बघा तांदूळ. उडदाची डाळ घेतलेली आहे बघा. तर उडदाची डाळ घेतलेली आहे दोन ग्लासाला थोडीशी कमी आहे बघा. अर्धा ग्लास बघा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती बी वतूया ह्याच्यात. दोन चम्मच बघा मेथी घेतलेली आहे, ती बी वतूया आणि सगळं मिक्स करूया. आता स्वच्छ धुवून भिजू घालूया आपण. आता स्वच्छ धुवून घेतलं बघा. आता झाकून ठेवूया, एक चार पाच तास झाकून ठेवूया. तर मस्त असं सकाळी तांदूळ भिजू घातलं होतं बघा, छान असं भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. डाळ तांदूळ मस्त असं भिजलेलं आहे. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. स्वच्छ याला धुवून पाणी सगळं काढून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर किती मिक्सरात बसतंय तेवढं मिक्सरला लावून घेऊया. आता थोडं थोडं पाणी वतून ना मिक्सरला बारीक असं लावून घेऊया. थोडं थोडंच वता पाणी. आता मिक्सरला लावून घेऊया, झाकण लावून. असं बारीक करून घेतलं बघा, मस्त असं बघू शकताय तुम्ही, एकदम बारीक असं केलेलं आहे बघा. ह्या पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे. आता सगळं असंच लावून घेते मिक्सरला. तर सगळं मिक्सरला लावून घेतलेलं आहे बघा. डबा थोडासा कमी आहे. आता याला झाकून ठेवूया, सकाळी बघू बनवूया आपण.
तर झाकण ठेवू ना, खाली एक बुट्टी ठेवूया आपण. तर पीठ जास्त आहे बघू शकताय तुम्ही, कट फुलून जास्त झालं तर सगळं खाली येते म्हणताना खाली एक बुट्टी ठेवायची आणि त्याच्यात डबा ठेवायचा. बघा आपलं पीठ किती फुललेलं आहे, रासार ठेवलं होतं आपण, तर मस्त असं फुललेलं आहे बघा किती. तर थोडंसं हलवूया ह्याला, बघा किती फुललं या. एका ह्याच्यात काढून घेते, एका भांड्यात काढून घेऊया किती बनवायचं आहे तेवढं, आणि बाकीचं सगळं फ्रीजात ठेवायचं बिन मीठ घालता. तर बघा किती छान पीठ फुललंय. त्यासाठी मी खाली बुट्टी बी ठेवली होती, म्हणजे भांडी लय जास्त घाण होत नाहीत, बुट्टीत पडतंय जास्त झालेलं. तर सगळं असंच काढून घेते. अशी बनवायच्या आधी पहिले आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी बघा फुटाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि ताजा एकदम नारळ घेतलेला आहे फोडून. तर आता ह्याचं सगळं काढून घेऊया नारळाचं. तर इथं नारळ काढून घेतला बघा, सगळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथं घेतलेला आहे कोथिंबीर, पुदिना घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या मोडून, अशा चार पाच मिरच्या घेतल्या त्या मोडून घेतल्या त्या, आणि एक गड्डी लसणाची सोलून घेतल्या आणि अद्रक घेतलेलं आहे. आता घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, तर त्याच्यात नारळ घालूया आपण फोडलेले, त्याच्यात घालूया फुटाणा, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी टाकायची साखर, बारीक करून घेते. बारीक करून घेतले बघा, थोडंसं काढून घेते. आता ह्याच्यात टाकूया हिरव्या मिरच्या. तुमचं मिक्सर मोठं असतं तर सगळं एकदमच बारीक करू शकताय तुम्ही. लसूण, अद्रक, पुदिना, कोथिंबीर, थोडंसं मीठ टाकते, मिक्सरला लावून घेते. तर बारीक करून घेतलं बघा मिक्सरला. आता ह्याच्यातच वतूया, सगळं मिक्स करते. चटणी रेडी आहे. आता तडक्याची तयारी करूया. तर तडक्यासाठी ठेवलेला आहे पॅन. पॅन चांगला गरम झालाय, तेल ओतूया. गरम झालेला आहे, त्याच्यात टाकूया मोहरी, करूया बंद. त्याच्यात टाकूया लाल मिरच्या, थोडंसं हिंग, पत्ता टाकलेला आहे बघा.
फोडणी बसलेली आहे बघा, मस्त फोडणी बसलेली आहे. ओतूया आता चटणीवर. तर मस्त अशी झालेली आहे चटणी, बघू शकताय तुम्ही. आता आता आपण डोसा बनवूया. पीठ घेतलं होतं बघा, होतं तुम्हाला. तर मस्त फुललेलं आहे पीठ बघा. टाकूया मीठ, छान मिक्स करून घेऊया. बघा किती जाळीदार पीठ झालंय, मस्त फुललेलं आहे. आता थोडंसं घट्ट वाटते, बघू शकताय तुम्ही. थोडंसं पाणी वतते बघा, तर मिक्स करून घेऊया. पीठ मस्त झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. गॅसवर ठेवलेला आहे तवा, तवा बी आपला चांगला गरम झालेला आहे. छान असं पसरून घेऊया. थोडंसं तेल. तर मस्त असं भाजलेलं आहे डोसा. तर पलटून घेऊया. तर बघा किती मस्त कलर आलेला आहे डोसाला. छान खालनं बी असं भाजून घेऊया दोन्ही साईडने. तर दोन्ही साईडने छान असं भाजलेलं आहे बघू, काढून घेऊया. होते तुम्हाला बघा, मी अजिबात खाली तेल सुद्धा लावलेलं नाही, एकदम मऊ दाशी होतात. तेल बघा मस्त असं भाजलेलं आहे. बघा बघा कलर आणि किती जाळीदार झालेला आहे, बघू शकता. एकदम जवळनं दाखवलंय, काय भारी झाले. तर नक्की तुम्ही बी, मी सगळं दाख सांगितलेलं आहे किती तांदूळ भिजवायचं, कसं उडीद हे घालायचं, तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर मस्त असा डोसा दोन्ही साईडने भाजलेला आहे बघा.
बघा काय भारी याला कलर बी काढून घेऊया आणि सगळं असंच बनवून घेते. तर मस्त अशी दाशी बनलेली आहे बघा आणि सोबतच चटणी आणि सांबर मस्त असं खायचं, एकदम गरम गरम खूप छान लागतं. तर दिवाळीचे सगळेजण गोड खाऊन कंटाळायला चला तर नक्की हे एकदा एक रेसिपी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.